Konkan रेल्वेने आणि नंतर ह्यांना विकली.
ऐका, आता ही एकाच ऐका, एका एकाच मीटिंग नाही झाली, ज्या मीटिंग झाल्या.
आम्ही काय करणार? आम्हाला ना प्रकल्प ना नोकऱ्या दिल्या आम्ही करणार.
रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी दुरोंतो एक्स्प्रेस ही गाडी नेहमीप्रमाणे रोह्याच्या दिशेनं येत असताना रोह्यातील निडी ग्रामस्थांनी ही रेल्वे रोखली आहे. गेट नंबर एकोणपन्नास हे न विचारता बंद केल्यानं असंख्य ग्रामस्थ रेल्वे रुळावर उभे राहिले आणि रेल्वे रोखून धरली. आपली मागणी पूर्ण करण्यासाठी ग्रामस्थांनी तब्बल एक तास दुरोंतो एक्स्प्रेस ही रोखून धरली. रोहा पोलीस स्टेशनचे निरीक्षक देविदास मुपडे यांनी फोनवरून चर्चा करून जोपर्यंत या अडचणीबाबत निर्णय होत नाही तोपर्यंत हे गेट बंद होणार नाही असं सांगितलं. त्यामुळे ग्रामस्थांनी तात्पुरता रेल्वे रोको स्थगित केला आहे. यावेळी रेल्वे पोलीस हे देखील यावेळी उपस्थित होते.
हा, आलो आलो. अहो,
हे अमोल, त्या साईडला वा जरा, हो त्या साईडला.
मग आम्हाला त्रास होतोय त्याचा काय साहेब? आम्हाला पण त्रास होतोय ना
आता हे बघा.
साहेब. यांना त्रास देऊ ना तेव्हा त्यांना त्यांचे डोले उघडतील. ए हा, इथं ती काय गाडी आहे काय? हे आधी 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 तीन मेले, चौथा नको. हा हा, टांगा बरोबर आहे. ओय. अरे तो मागा पण तोच होता, त्याची गरम झाले फार फार गारटलाय तो गेट मन गेटवाला बोलते माझ्या त्याच्यात असल्यावर कसा काय बोलतोय?
शेवटला घे, शेवटचा.
राहू दे.
बोर्ड झाली ना, ते नाव ठेवायला आली. हे बोर्ड घे, बोर्ड घे, बोर्ड घे, बोर्ड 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 याला. आबा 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 आबा.
हा, मग कुठली गाडी थांबवलेली ती?